भीम आर्मीच्या सोलापूर शहराध्यक्षाला पोलिसांनी दोन वर्षांसाठी सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यातून तडीपार केले आहे. सरकारी नोकरावर हल्ला करणे, इतरांच्या जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षिततेस धोका आणणारी कृती करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अजय संतोष मैंदर्गीकर असे तडीपार करण्यात आलेल्या भीम आर्मीच्या सोलापूर शहराध्यक्षाचे नाव आहे. अजय मैंदर्गीकर यांनी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर काही महिन्यांपूर्वी शाही फेकली होती. त्यानंतर चर्चेत आला होता. त्याआधी त्याने भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावरही शाई फेकली होती. सातत्याने आंदोलन केल्यानं अजय मैंदर्गीकर याच्यावर सोलापूर शहरात विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे दाखल होते. त्यामुळे त्यावर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केल्याचं बोललं जात आहे. सोलापूर पोलिसांनी काही दिवसांपूर्वीच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील एक हजार पंचेचाळीस गुन्हेगारांची यादी तयार केलेली आहे. दोन किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे असलेल्या गुन्हेगारांची यादी असून त्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालयाने शहरातील एक हजार पंचेचाळीस गुन्हेगारांची यादी बनवली आहे. पाच वर्षाच्या काळात दोन किंवा दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेले आरोपी शिवाय सामाजिक शांततेमध्ये बाधा आणणाऱ्या व्यक्तींची यादी तयार करण्यात आली आहे. त्यांच्यावर येत्या काही दिवसात तडीपार स्थानबद्धतेची कारवाई होणार आहे, अशी माहिती सोलापूर पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली. पोलीस आयुक्तालयातर्फे प्रतिबंधक कलम एकशे सात व एकशे दहा नुसार एक हजार पंचेचाळीस जणांची यादी तयार आहे. शिवाय एकोणसत्तर तडीपार, त्रेचाळीस एम पी डी ए, पस्तीस जणांवर कलम एकशे चव्वेचाळीस दोन नुसार पोलीस आयुक्त कार्यालयाकडून कारवाई केली जाणार आहे.